बैठकीनंतर आपल्याला नेमकं कळू शकेल की भेटीमागचं कारण काय होतं, चर्चा नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर झाली. संदीप सर, मी येतो आपल्याकडे पुन्हा एकदा. यानंतर आपण थेट जाणार आहोत, ajit pawar यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
आणि त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बरीच चर्चा झाली. त्यावेळेस आग्रही मागणी होती. आपल्याला पण लक्षात आलं असेल की बाबा ह्या मागणीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्यांचं काय मत आहे. पण आम्ही त्यांना माझ्याही मिटिंगला मी, दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे, बाळासाहेब पाटील आणि दत्ता भरणे आम्ही सगळे असताना पण त्यांना समजून सांगितलं. आणि आत्ता देखील सौरवरावांनी पण त्यांच्या सगळ्या कमिटीने सांगितलं पोलिसांचं काय मत आहे, प्रशासनाचं काय मत आहे. त्यामध्ये काल कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये साधारण निर्णय असा झाला, ज्या दहा महत्त्वाच्या पालख्या आहेत त्या दहा महत्त्वाच्या पालख्यांना परवानगी, manachyapalkhya, सर्व मानाच्या दहा पालखी सोहळे यांना त्या ठिकाणी परवानगी द्यायची. परवानगी देत असताना त्यामध्ये साधारण गेल्या वर्षी देखील करोनाचं संकट होतं आणि त्याही वेळेस लोकांना आव्हान केलेलं होतं, warikari संप्रदायाला आव्हान केलेलं होतं, सगळ्या मान्यवरांना आव्हान केलेलं होतं. तर यावर्षी साधारण गेल्या वर्षी आम्ही प्रत्येक दहा मानाच्या पालखी सोहळ्याच्या करता, आषाढी वारी प्रस्थान सोहळ्याच्या करता वीस वारकऱ्यांना उपस्थित राहण्याची परवानगी दिलेली होती. यावेळेस मात्र देहू आणि आळंदी येथे प्रस्थान सोहळ्यासाठी शंभर लोकांना तिथं परवानगी दिलेली आहे आणि उर्वरित आठ सोहळ्यांच्यासाठी म्हणजे पालखी जे आठ मानाच्या आहेत त्यांना पन्नास वारकऱ्यांना प्रस्थान सोहळ्यात सहभागी होता येईल. आणि यामुळे या पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या पालखी दिंड्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपात प्रस्थान सोहळ्याद्वारे आषाढी वारीमध्ये सहभागी होता येईल, त्यास मान्यता देण्याचं प्रस्तावित केलं. हे तिथल्या तिथं जो कार्यक्रम होण्याच्या करता आहे तिथं आहे, हे पालखी घेऊन चालत जाणार नाही. पालखी मागच्या वेळेस या दहा पालख्यांना दहा बसेस दिलेल्या होत्या, ह्यावेळेस प्रत्येकी दोन बसेस द्यायच्या आणि दहा पालख्यांना वीस बसेस एकंदरीत दिल्या जाणार. आणि त्याच्यामधनं ह्या पालखी सोहळ्याचं जे काही पादुका असतात, बाकीचं असतं ते दे नेलं जाईल. त्याच्यामध्ये मानाच्या पालखी सोहळ्याचं pandharpur येथील मुक्काम आणि कालावधी, त्यामध्ये मानाच्या पालखी सोहळ्याच्या pandharpur मध्ये दशमी दिवशी आगमन होऊन पौर्णिमाच्या दिवशी प्रस्थान करण्याचा प्रस्तावित त्या केलं करण्यात आलेलं आहे. मानाच्या पालखी सोहळ्या पायी वारी करण्याबाबत त्यामध्ये विशेष वाहनाद्वारे wakhri येथे पोचल्यानंतर, म्हणजे wakhri ला pandharpur च्या अलीकडं, तिथून pandharpur कडे दीड किलोमीटर अंतर प्रातिनिधिक स्वरूपात पायी वारी करण्याचं आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. नंतर श्रींच्या दर्शनासाठी मंदिर खुलं करण्याबाबत कोविड एकोणीसची परिस्थिती विचारात घेता शासन स्तरावरून मंदिरे बंद ठेवण्याबाबतचे निर्देश आहेत. त्यामुळं मंदिर समितीकडून अभिप्राय प्राप्त नाहीत. त्याच्यामुळं ह्याबाबत शासन स्तरावरूनच जो आहे तो निर्णय हा लागू करण्यात येईल. शासकीय महापूजा ही गेल्या गतवर्षीप्रमाणेच प्रस्ताव होणार. विठ्ठल सत्ता विठ्ठलास संतांच्या भेटी हे प्रत्येक पालखीसह पाच भाविकांना श्रीच्या दर्शनासाठी सोडण्या सोडण्याच्या बद्दलचं निर्णय सरकारने घेतलेला आहे. श्रींच्या चोवीस तास दर्शनाबाबत श्रींचे नित्योपचार परंपरेनुसार सुरू ठेवून आषाढी यात्रा कालावधीमध्ये हे भाविकांच्या करता दर्शन बंद राहील. संत भमदास महाराज पुण्यतिथी दोन अधिक दोन असे एकूण चार व्यक्तींच्या उपस्थितीत साध्या पद्धतीने साजरा करण्याला परवानगी दे देण्यात आलेली आहे. श्री विठ्ठलाच्या पादुकांची मिरवणूक एक अधिक पंधरा व्यक्तींना साध्या पद्धतीने साजरा करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. ह भ प गुरुदास महाराज देगलूरकर आणि अन्य चार व्यक्ती असे एकूण पाच व्यक्तींना वैद्यकीय तपासणीच्या अटीच्या अधीन राहून तिथं चक्री भवनाच्या करता परवानगी देण्यात आलेली आहे. नंतर ह भ प श्री अमळनेरकर महाराज आणि श्री ह भ प श्री कुकूर मुंडेकर महाराज यांच्यासोबत प्रत्येकी दोन व्यक्तींना वैद्यकीय तपासणीच्या अटीवर अधिक अधिक अधीन राहून परवानगी देण्यात आलेली. महाद्वार काला मागच्या वेळेस एक अधिक पाच व्यक्तींना सामाजिक अंतर ठेवून परवानगी दिली होती. ह्यावेळेस एक अधिक दहा व्यक्तींसह सामाजिक अंतर राखून योग्य ती खबरदारी घेऊन साजरा करायला परवानगी दिलेली आहे. श्री संत नामदेव महाराज समाधी सोहळा एक अधिक दहा व्यक्तींना सामाजिक अंतर राखून योग्य ती खबरदारी घेऊन साजरा करायला परवानगी दिलेली आहे. एकादशी दिवशीचा रथोत्सव रथाऐवजी मंदिराच्या स्वतंत्र वाहनाने दहा मानकरी व मंदिर समितीचे पाच कर्मचारी असे पंधरा व्यक्तींसह सामाजिक अंतर राखून योग्य ती खबरदारी घेऊन साध्या पद्धतीने साजरा करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. संतांच्या पादुका भेटी यावर्षी प्रतिमानाच्या पालखी चाळीस वारकऱ्यांना संतांच्या पादुका भेटीची परवानगी देण्याचे प्रस देण्यात आलेली आहे. प्रतिमानाच्या पालखीला चाळीस वारकऱ्यांना म्हणजे दहा manachyapalkhya त्याच्यात चाळीस गुणिले दहा धरलं तर चारशे warikari संख्या यावर्षी दोन बसमध्ये प्रत्येकी तीस याप्रमाणे साठ वारकऱ्यांना संख्या निश्चित करण्याचं ठरलेलं आहे. गोपालकाला यावर्षी मानाच्या पालखी सोहळ्याला एक अधिक दहा प्रमाणात गोपालपूर येथे भजन व कीर्तनास मान्यता देण्याचं ठरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी solapur ला पण काही सूचना आयुक्तांनी केलेल्या आहेत. संतांचे नैवेद्य व पादुका यावर्षी दशमी ते पौर्णिमा असे सहा दिवस दोन व्यक्तींना परवानगी देण्याचं ठरलेलं आहे. संत एकनाथ महाराज काला यांच्या दिंडीला ज्याप्रमाणे शासनाकडनं म्हणजे तितक्या व्यक्तींना उपस्थित संत एकनाथ महाराज काला करण्यास परवानगी देण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. नियोजन मंदिर समितीमार्फत हे सगळं तिथं केलं जाईल. आणि प्रक्षाळ पूजा श्री विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा समिती सदस्य यांच्या हस्ते सपत्नीक दोन अधिक तीन, श्री रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा दोन अधिक तीन, श्री विठ्ठलाकडे अकरा ब्रह्मवृद्धांकडून श्री रुद्राचा अभिषेक व श्री रुक्मिणी मातेस अकरा अधिक ब्रह्मवृंदास पवमान अभिषेक करण्याची परवानगी देण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि स्थानिक दिंडकरी फडकरी महाराज मंडळींना श्रीच्या दर्शनासाठी मंगळवारी वीस सात दोन हजार एकवीस रोजी स्थानिक महाराज मंडळींना साधारण एकशे पंच्याण्णव संख्या आहे, श्री विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन घे देण्यास परवानगी त्याच्यात देण्यात आलेली आहे. आणि त्यांची वेळ आणि प्रवेश पत्रिका देण्याबाबत ते कार्यकारी अधिकारी मंदिर समितीचे असतात, ते त्याच्या संदर्भातली कार्यवाही करतील. अशा प्रकारे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली त्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी अहवाल कॅबिनेटला पाठव मंत्रालयात पाठवला आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचा निर्णय सगळ्या मंत्रिमंडळाशी चर्चा करून घेतला. खूप जणांना वाटत होतं की चाल चालत परवानगी द्यावी, परंतु त्याच्यात खूप जरी warikari संप्रदाय अतिशय नियमाप्रमाणे वागला तरी आजूबाजूचे भाविक आपल्या भागातनं पादुका जातायत, पालखी जाती म्हणल्यावर उत्साहाने बाहेर येणार, त्याच्यामध्ये ज्या भागातनं पालखी जाते तिथल्या बऱ्याचशा गावाच्या आमदार सरपंचांनी आणि प्रमुखांनी सांगितलं की बाबा सध्याचं वातावरण बघता ही परवानगी अशा पद्धतीनं देऊ नका. आम्हालाही हे करायला बरोबर वाटत नाही, परंतु शेवटी कोरोनाचं मोठं संकट आहे, माणसांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोरोना हा वाढला नाही पाहिजे, पॉझिटिव्हचं प्रमाण वाढता कामा नये आणि त्याकरता अशा प्रकारचा नाईलाजास्तव निर्णय घ्यावा लागलेला आहे. जेवढं काही पूर्वीची परंपरा ही टिकवण्याचा प्रयत्न करता येईल तो पण असा त्याच्यातनं थोडासा मध्यमार्ग काढण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे. त्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. हे झालं पालखीच्या संदर्भामध्ये. हां, मी सांगितलं ना, दोन बसमध्ये तीस तीस असे साठ लोक जातील, त्यांचं चेकिंग वगैरे केलं जाईल. म्हणजे आपण ज्यावेळेस विमानात काहींना बसवतो त्यावेळेस नाही का R T P C R वगैरे. आता आम्ही काल पण तिकडं दिल्लीला गेलो होतो, तर आम्हालाही सर्टिफिकेट घेऊन जावं लागलं की बाबा आम्ही पॉझिटिव्ह नाही या आतमध्ये. अशा पद्धतीनं जेवढी काही खबरदारी घेता येईल आणि त्याच्यामध्ये प्रशासन पण सहकार्य करेल, कारण वेगवेगळ्या पालख्या वेगवेगळ्या भागातनं निघतात. आपल्या इथनं सासवडमधनं निघते, देहूतनं निघते, आळंदीतनं निघते, काही नगर जिल्ह्यातनं एक निघते, अमरावती जिल्ह्यातनं एक निघते, जळगाव जिल्ह्यातनं एक निघते. अशा वेगवेगळ्या दहा manachyapalkhya ज्यांना गेल्या वेळेस परवानगी दिलेली आहे. मी काल खरं मला तो कागद सापडेना दहा मानाच्या तुमच्याकडे परत
हो, देतो, आम्ही देतो. हा, उपलब्ध करून देतो आपण.
हा मानाच्या सांगतो. श्री संत एकनाथ महाराज संस्थान पैठण जिल्हा औरंगाबाद, श्री संत निवृत्ती महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक, श्री चांगावटेश्वर देवस्थान सासवड जिल्हा पुणे, श्री संत सोपानदेव महाराज संस्थान सासवड जिल्हा पुणे, श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर जिल्हा जळगाव, श्री विठ्ठल रुक्माई संस्थान कौंडण्यपूर जिल्हा अमरावती, श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू जिल्हा पुणे, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी जिल्हा पुणे, श्री संत नामदेव महाराज संस्थान pandharpur जिल्हा solapur, श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर जिल्हा अहमदनगर.
अशा पद्धतीचं हे आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या पुणे शहरामध्ये पाच टक्क्याच्या आतमध्ये पॉझिटिव्हचा दर आहे आणि त्याच्यामुळं काही गोष्टी आम्ही सोमवारपासून थोड्याशा अधिक जास्त वेळ वेगवेगळ्या परवानगी दुकानं वगैरे चालू ठेवण्याच्याबद्दलचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. तो रितसर त्याचे आदेश सोमवारपासून लागू होतील. पिंपरी चिंचवडमध्ये मात्र अजून ते पाच टक्क्यालाच असल्यामुळं आपण त्याच्यामध्ये तीन टप्पे पाडलेले आहेत. दहा टक्क्याच्या वर असल्यानंतर त्यांना जरा बंधनं जास्त कडक ठेवलेली आहेत. दहा टक्के आणि आत आणि पाच टक्क्याच्या पुढं असले तर त्यांना थोडी बंधनं शिथिल केलेली आहेत आणि पाच टक्क्याच्या आत असतील त्यांना आणखीन जास्त शिथिल केलेली आहेत. अशा प्रकारे आपण निर्णय घेतलेला आहे. साधारण सोमवारी मॉल पण जी नियमावली असेल त्या नियमावलीचे पालन करून सुरू करण्याच्या करता परवानगी देण्यात आलेली. दुकानं चार वाजेपर्यंत होती ना, चारच्या ऐवजी दुकानं संध्याकाळपर्यंत सुरू करायला आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत ती परवानगी दिली. रेस्टॉरंट हॉटेल साधारण दहा वाजेपर्यंत त्याला सोमवारपासून ती परवानगी देण्यात आलेली आहे. पण माझी नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की अजूनही सगळ्यांनी नियमाचं पालन करावं, तिथं कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देऊ नये, हे मला आवर्जून सांगायचं आहे. कारण P C M P M सीचा पॉझिटिव्ह दर अजूनही पाच पॉईंट पाच आहे. आमचा अंदाज आहे की उद्या परवा दोन तीन दिवसात तो पाचच्या आत येईल आणि म्हणून सोमवारी अशा पद्धतीचा निर्णय पाचच्या आत आला तर आपण ते घेतोय. पी सी एम सीचा पाच पॉईंट आठ आहे, जोपर्यंत तो पाच पॉईंट च्या आत येत नाही तोपर्यंत तिथं आहे तेच नियम लागू राहतील. आणि पुणे रुरलचा पॉझिटिव्हचा दर बारा टक्के आहे, त्याच्यावर पुणे रुरलला फार काही नियमाव नियमामध्ये सवलत देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामध्ये लायब्ररी पुणे शहरापुरत्या सुरू करायला आपण परवानगी दिलेली आहे, कारण ते पाच टक्केच्या आत आहे. दुकानांचा वेळ सात वाजेपर्यंत वाढवलेला आहे. मॉल पण सुरू करणार आहे. रेस्टॉरंट हॉटेल दहा वाजेपर्यंत चालू राहणार. सिनेमागृह नाट्यगृह हे मात्र सुरू केले जाणार नाही. पुढच्या आठवड्यामध्ये ह्याबद्दलचा आढावा घेतला जाईल, काय परिस्थिती आहे पॉझिटिव्हची ते बघून त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. अभ्यासिका वाचनालय ही मात्र सुरू करून जे काही नियम ठरवून दिलेले आहेत त्याचं पालन त्यांनी करायचं. दिव्यांगांच्या करता लसीकरण ह्याला आता परवानगी मिळालेली आहे. अठरा वर्षाच्या वरच्या दिव्यांगांचं लसीकरण करायला आपण सुरुवात केलेली आहे आणि आजच पुढारी आणि पुणे कॉर्पोरेशन या दोघांच्या विद्यमाने एक कार्यक्रम इथं प्रायोगिक तत्वावर झाला आणि त्या पद्धतीनं त्याही वर्गाच्या करता आता लसीकरण सुरू झालेलं आहे. परदेशी विद्यार्थ्यांचं लसीकरणाचे पण आदेश काढले. बरेच मागणी होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पुणे या परिसरातनं पण मोठ्या प्रमाणावर मुलं मुली परदेशामध्ये जात असतात आणि त्यांना ज्या देशात जायचं शिक्षणाच्या करता तिथं निगेटिव्हचं सर्टिफिकेट असल्याशिवाय किंवा दोन्ही डोस त्यांनी घेतलेले आहेत याचं सर्टिफिकेट असल्याशिवाय ते परवा एंट्री देत नाही. म्हणून त्यांच्याकरता आदेश काढले गेलेले आहेत की ह्यांना सगळ्यांना लसीकरण करून द्यावं आणि ते सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचे निर्णय आज आम्ही केलेले आहेत.
हा रेस्टॉरंट आणि
बरोबर आहे, त्याच्यामध्ये अंतर ठेवून गर्दी नाही, साधारण पन्नास टक्के त्यांनी तिथं फिजिकल डिस्टन्स ठेवावा त्यांचा त्या, कारण
वीकेंडला पण सुरू राहणार ना? कारण आताच्या
एक तारखे सॉरी सोमवारपासून म्हणजे उद्या शनिवारी आणि रविवारी नाही, पुढच्या सो उद्याच्या सोमवारपासून, एकदा सोमवारपासून सुरू झालं, सोमवारपासून हे दोन दिवस आयुक्त, कलेक्टर, विक्रम कुमार सगळे बघतील हे पाचच्या आत आहे का, पाचच्या आत असेल तरच हे होणार. पॉझिटिव्हचं प्रमाण पाचच्या पाचच्या आत असेल तरच हे सगळे गोष्टी होतील. पाचच्या पुढं जर गेलं तर मग होणार नाही. नाही, नऊ टक्केच आहे अजून तो. आत्ता सध्या जे चाललेले आहेत तेच नियम, कारण ग्रामीण भागामध्ये अजूनही जास्त प्रमाण दिसतंय, त्याकरता ब डॉक्टर विशेषतः आमच्या टास्क फोर्सचे जे प्रमुख आहेत, म्हणजे पुण्यामध्ये आपण ज्यांना हे केलं आहे डॉक्टर साळुंके, त्यांनी सांगितलं की बाबा एकदम लगेचच सगळं मोकळीक देऊ नका, टप्प्याटप्प्याने पुढं जावा, कारण उद्याच्याला पुन्हा काहीतरी वेगळा प्रसंग आला तर आणखीन काही नवीन समस्याला आपल्याला तोंड देण्याची वेळ येता कामा नये. लेवल टूमध्ये येईल सोमवारी, उद्या दोन्ही दिवस पाचच्या आत आली तर. हो, रोज तर रिपोर्ट येतातच ना. पी सी एम सी आत्ता अजून पाचच्या आत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी जरा एक आठवडा दम विश्रांती म्हणजे थांबायचं आहे. पी सी एम सीपेक्षा रुरल पुढचा टप्प्यात आहे. पी सी एम सी एक टप्पा अलीकडे आणि पुन्हा अजून एक टप्पा अलीकडे.
दादा, इलेक्शन नंतर pandharpur मध्ये कोरोना केसेस खूप वाढलेल्या बघायला मिळाल्या होत्या. आता वारीच्या निमित्ताने मग काही आणखी काळजी घ्यायचं नियोजन आहे का? कारण जास्त लोक.
म्हणूनच यावेळेस आपण दहा manachyapalkhयांना परवानगी राज्य सरकारने दिलेली आहे. नियमाचं पालन ठेवून बसेसमधनं त्या नेऊन तिथं काय काय करायचं हे सगळं काही आत्ताच सांगितलेलं आहे. ते करत असताना वारकरी संप्रदाय निश्चितपणे ह्या नियमाचं पालन करेल अशी आजपर्यंतची त्यांची परंपरा आहे. आणि बाकीच्या नागरिकांना, भाविकांना सगळ्यांना आव्हान आहे की त्यांनी तिथं जाऊन गर्दी करण्याचा प्रयत्न करू नये, त्यांना परवानगी नाही.
वारकऱ्यांच्या या वारकरी तुमच्या मुद्द्यासंदर्भात बोललेत का? कारण की
अहो, वारकरी संप्रदायाशीच आमचे सौरवराव बोलले. ते एक कमिटी होती, ही कमिटीची नावं सांगितली ना बाबा तुला.
नाही, ते मागच्या वेळेस त्यांनी विरोध केला होता देऊ.
हे का, प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात. सगळ्यांची मतं जाणून घेण्याचं काम सरकारला करावं लागतं. अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये समन्वयाची भूमिका बजवावी लागती. त्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्या गोष्टीहून हा प्रस्ताव त्यांनी पुढं मंत्रा कॅबिनेटला पाठवला. मग कॅबिनेटने काल त्याच्यामध्ये साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी केली आणि मागच्या टप्प्यापेक्षा थोड्याशा काही बाबतीमध्ये सवलती देण्याचा प्रयत्न, संख्या वाढवण्याचा प्रयत्न आपण केलेला.
दादा, मुंबईमध्ये आता शरद पवार आणि प्रशांत किशोर यांची बैठक सुरू आहे. राजकीय रणनीतिकार ज्यांनी बंगालमध्ये ममता बॅनर्जीवर काम केलं होतं, तर तुम्हाला काही कल्पना आहे का की यू पी ए साठी दोन हजार चोवीस साठी किंवा महाविकास आघाडी?
नाही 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 तुम्हाला एक माहिती का की त्यांनी काय सांगितलं की आता मी कुठल्याही निवडणुकीच्या ह्याच्यात पडणार नाही. आता मागचे त्यांचे काही अनुभव असतील किंवा इतर काही वेगळी कामं असतील, त्यांनी आता ते क्षेत्र सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आता पुढची त्या क्षेत्राची तर चर्चा होण्याचं काहीच कारण नाही. आणि पवार साहेबांना वेगवेगळ्या क्षेत्रातले अनेक जण वडीलकीच्या नात्याने येत असतात, भेटत असतात, त्याच्यातली ती भेट आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की दोन हजार चोवीस साठी त्यांना
नाही, त्यांनी स्वतः सांगितलेलं की मी आता ही माझी शेवटची निवडणूक आहे, पुन्हा पुन्हा
दादा, तुम्ही सकाळी शिवाजीनगर मुख्यालयात भेट दिली, तिथं तुम्ही कामांच्या दर्जावर थोडीशी नाराजगी त्या ठिकाणी व्यक्त.
नाही नाही काही नाही, उगीच थोडीशी लगेचच. तर मला इतकं वाईट वाटतं, माझी मतं फार स्पष्ट असतात. मी तिथं काही गोष्टी त्यांनी चांगलंच केलेलं आहे, त्याचं मी कौतुकच केलं, परंतु काही बारकावे जे तुमच्याही नजरेत येणार नाही ते माझ्या नजरेत येतात, तेवढे मी त्या कॉन्ट्रॅक्टरला दाखवले. तुम्हाला पाहणी करायला सांगितलं असतं तर तुम्ही म्हणलं असतं ना एकदम बेस्ट झालंय, असं आहे ते. पण माझी विनंती की तिथं आजूबाजूला पत्रकार असतात तर तेवढाच कुठला तरी माझा मुद्दा घेतात मग आणि ते लगेच व्हायरल करतात, सोशल मीडियाला देतात, असं करू नका. मी त्याच्या संदर्भामध्ये नंतर ह्यांना पण सांगितलं, सौरभराव आणि बाकीच्या सगळ्या आमच्या खासदार, तीन खासदार मिटिंगला होते, दहा एक आमदार होते, किंवा चांगलं काम झालेलं आहे. ह्या निमित्तानं बाकीच्या पण पोलीस मुख्यालय असतील किंवा त्यांचे ऑफ स्टेशन्स असतील ते सगळी चांगली करायचा आपण प्रयत्न करू अशी चर्चा केली.
पिरंगुट घटनेत जे मृत झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांनी पत्र घेण्यास नकार दिलेला आहे आणि तुमची भेट घेणार आहे, त्याबद्दल काय म्हणणार?
नाही नाही प्रत्येकाला हे दुःखद घटना तिथं ताबडतोब मी पण म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तिकडं जाणार होतो, त्याच्यामुळं आम्ही दिल्लीला गेलो. स्वतः राज्याचे गृहमंत्री तिथं आले, स्वतः तिथल्या खासदार तिथं आल्या, अधिकारी, कलेक्टर हे ते सगळे तिथं सतत लक्ष ठेवून त्या ठिकाणी होते. अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये म्हणून आज मी प्रशासनाला जे काही सूचना करायच्या त्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कडक भूमिका घ्यायला सांगितलेली, त्याच्यात दोषी जे आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे. हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्यात. ह्याच्या उपर कुणी नागरिक त्यांना जर काही त्यांचा प्रश्न मला सांगायचे असतील तर ऐकून घेणं पालकमंत्री या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने माझं कर्तव्य, मी ऐकणार. आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील, ज्या काही योग्य सूचना असतील त्या संदर्भातली ऐकून त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करणार.
तर आपण पाहतोय उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांची पत्रकार परिषद सुरू आहे. आढावा बैठकीनंतरची ही पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली आहे. वारी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर ajit pawar यांनी भाष्य केलंय. नियमावली नेमकी कशी असेल याबद्दलची स्पष्टता देखील त्यांनी दिलेली आहे. सोबतच पुण्याच्या कोरोना स्थितीबद्दलची देखील माहिती ajit pawar यांनी दिलेली आहे. एका ब्रेकसाठी आपण थांबूया. बघत रहा news eighteen Lokmat.